श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला नववा सर्ग वाचूया. हनुमानाच्या मनात आले की मत्त भ्रमर या प्रफुल्ल कमलांप्रमाणे असलेल्या मुखपद्मांच्या प्राप्तीसाठी वारंवार प्रार्थना करीत असतील. गुणांच्या सारखेपणामुळे ही पाण्यात उमललेली कमलच अशी त्यांची फसगत होत असेल. रावणाची ती हवेली त्या स्त्रियांमुळे प्रकाशित झाल्यामुळे ज्याप्रमाणे शरत्कालात निर्माण आकाश तारकांनी प्रकाशित होते त्याचप्रमाणे शोभायमान झालेली होती. त्या स्त्रियांच्या घोळक्यात असलेला राक्षसराज रावण तारकांनी घेरलेल्या कांतिमान नक्षत्रपती चंद्राप्रमाणे शोभून दिसत होता. त्यावेळी हनुमानाला असा भास झाला की या सुंदर नाहीतच भोगावयाचे राहिलेले पुण्य बरोबर घेऊन ज्या तारका खाली पृथ्वीवर पडतात त्याच या सुंदरींच्या रूपाने तेथे एकत्र झालेल्या आहेत. कारण त्या युवतींचे तेज, वर्ण आणि प्रासाद स्पष्टपणे सुंदर प्रभा असलेल्या महान तारकांप्रमाणे दृग्गोचर होत होता. मधुपानानंतर झालेल्या नृत्यगायनादी श्रमांनी ज्यांचे केस मोकळे सुटून विखुरले होते, पुष्पमाला चोळामोळा होऊन तुटून खाली पडलेल्या होत्या आणि सुंदर आभूषणेही शिथिल होऊन इकडे तिकडे पडलेली होती, त्या सर्व सुंदरी तेथे निद्रेने बेहोश झाल्यासारख्या पडलेल्या होत्या. कोणाच्या मस्तकीची बिंदी ढळलेली होती तर कोणाचे नुपूर पायातून सुटून दूर जाऊन पडलेले होते, तर काही सुंदर युवतींचे हार तुटून त्यांच्याच कुशीत पडले होते. काही जणी मोत्यांचे हार तुटल्यामुळे त्यांच्या विखुरलेल्या मोत्यांनी आवृत्त झालेल्या होत्या. कोणाची वस्त्रे सुटली होती आणि कोणाच्या मेखलेची लडी तुटल्या होत्या. त्या युवती ओझे वाहून थकून गेलेल्या अश्वजातीच्या नव्या बछड्यांसारख्या दिसत होत्या. कोणाच्या कानातील कुंडले खाली पडली होती, कोणाच्या पुष्पमाला चुरगळून जाऊन विच्छिन्न होऊन पडल्या होत्या. त्यामुळे त्या महान वनात गजराजांनी तुडवून टाकलेल्या वेलींप्रमाणे भासत होत्या. चंद्राचे कोणाचे चंद्र सूर्याच्या किरणांप्रमाणे दैदिप्यमान असलेले हार त्यांच्याच वक्षस्थळावर पडून झळकत होते. ते हार म्हणजे त्या युवतींच्या स्तनमंडलावर जणू तेथे हंस झोपले आहेत असे वाटत होते. आणखी काही स्त्रियांच्या स्तनावर वैडूर्य मण्यांचे हार पडले होते. ते कदंब कादंब पक्ष्याप्रमाणे शोभून दिसत होते. तसेच अन्य स्त्रियांच्या उरोजांवर जे सोन्याचे हार होते ते चक्रवाक पक्ष्याप्रमाणे भासत होते. अशा प्रकारे त्या स्त्रिया हंस, कारंडव तसेच चक्रवाकांनी सुशोभित नद्यांप्रमाणे शोभत होत्या. त्यांचे जघन प्रदेश नद्यांच्या तटांप्रमाणे भासत होते. त्या निद्रावश झालेल्या सुंदरी तेथे सरितांप्रमाणे शोभत होत्या. तुटलेल्या पैंजणांचे घुंगरू त्या सरितांमधील बकुल फुले वाटत होती. सोन्याचे विविध दागिने तेथे बहुसंख्य सुवर्ण कमलाप्रमाणे झळकत होते. शृंगार भवनांनी ग्रहांची जागा घेतली होती. तसेच यश त्या नद्यांचे तीर होते. काही सुंदरींच्या कोमल अंगावर तसेच कुचांच्या अग्रभागावर उठलेल्या आभूषणांच्या सुंदर रेघा तसेच आभूषणांप्रमाणे शोभिवंत दिसत होत्या. कोणाच्या मुखावर पडलेले त्यांच्या झिरझिरीत वस्त्रांचे पदर त्या त्याच्या नासिकेतून त्यांच्या नासिकेतून निघालेल्या श्वासाने कंपित होऊन वारंवार हलत होते. नाना प्रकारच्या सुंदर रूपरंगांच्या त्या रावणाच्या स्त्रियांच्या मुखावर हलणारे ते पदर सुंदर कांती असलेल्या फडफडणाऱ्या पताकांप्रमाणे शोभून दिसत होते. तेथे काही काही सुंदर कांतिमान स्त्रियांनी कानात कुंडले घातली होती. ती त्यांच्या निश्वासांबरोबरच्या कंपनाने डोलत होती. त्या सुंदरींच्या मुखातून निघणारा स्वभावतःच सुगंधित असा वारा श्वासवायू कर्षरेषापासून तयार केलेल्या आसवाच्या मनोहर गंधाने युक्त होता आणि त्या मुखातून निघाल्यामुळे आणखीनच सुखद होऊन रावणाची सेवा करीत होता. रावणाच्या कित्येक तरुण भार्या रावणाचे मुख समजून वारंवार आपल्या सवतीचेच मुख हुंगत होत्या. त्या सुंदरींचे मन रावणाच्या ठायी आसक्त होते. म्हणून त्या आसक्ती तसेच मदिरेच्या मदाने परतंत्र होऊन त्यावेळी आपल्या सवतींचे मुख हुंगत होत्या व ते हुंगताना आपण रावणाचेच मुख हुंगून त्याच्यावर प्रीती करतो आहोत असा भ्रम त्यांना होत होता. अन्य मदमत्त युवती आपल्या वलय विभूषित भुजा उशाला घेऊन पहुडलेल्या होत्या, तर काहींनी आपली सुरम्य वस्त्रेच आपल्या डोक्याखाली घेऊन निद्रेची आराधना चालविली होती. एक स्त्री दुसऱ्या दुसरीच्या छातीवर डोके ठेवून झोपली होती, तर दुसरी कोण्या एकीच्या हाताचीच उशी करून झोपलेली होती. अन्य कोणी दुसरीच्या कुशीत डोके ठेवून झोपली होती, तर दुसरी कोणी तिच्याच कुचद्वयांची कुचद्वयांची उशी करून निद्रेच्या अधीन झाली होती. अशा प्रकारे रावणाविषयीचा स्नेह आणि मदिरेचा अंमल यामुळे धुंद झालेल्या त्या सुंदरी एकमेकींचा उरोभाग, कटिप्रदेश तसेच पृष्ठभागाचा आधार घेऊन अंगाशी अंगे भिडवून तेथे बेसावध पडलेल्या होत्या. त्या सुंदर कटिप्रदेशाच्या समस्त युवती एकमेकींचा अंगस्पर्श हाच प्रियतमाचा अंगस्पर्श मानून त्यात मनातल्या मनात आनंद मानून परस्परांच्या बाहूत बाहू मिसळून झोपलेल्या होत्या. एकमेकींच्या हातरूपी धाग्यात ओवल्या गेलेल्या त्या काळ्या केसांच्या स्त्रियांची ती माला सुताच्या धाग्यात गुंफलेल्या मत्त भ्रमरांनी युक्त अशा पुष्पमालेप्रमाणे शोभत होती. माधवमासात वसंतमासात मलय पर्वताच्या वाऱ्याच्या सेवेने ज्याप्रमाणे फुललेल्या वेलींचे वन कंपित होते, त्याचप्रमाणे रावणाच्या स्त्रियांचा तो समुदाय निःश्वासवायूमुळे पदर हलल्यामुळे कंपित होतो आहे असा भास होत होता. ज्याप्रमाणे वेली परस्परात गुंतल्यामुळे माळेप्रमाणे बांधल्या जातात, त्यांच्या सुंदर फांद्या परस्परांना बिलगतात आणि त्यामुळे त्यांचे पुष्पसमूह देखील परस्परात गुंफले गेले आहेत असे वाटते, तसेच त्यांच्यावर बसलेले भ्रमरही परस्परांना भेटतात, त्याचप्रमाणे त्या सुंदरी एकमेकींबरोबर माळेप्रमाणे गुंफल्या गेल्या होत्या. त्यांचे हात आणि खांदे परस्परात गुंफले होते. त्यांच्या वेण्यांना गुंफलेली फुलेही एकमेकांना स्पर्शत होती. तसेच त्या साऱ्यांचे केशकलापही एकमेकात गुंतले गेले होते. जरी त्या युवतींची वस्त्रे, अंगे, आभूषणे आणि हार पाहिजे त्या उचित जागीच नव्हते ही गोष्ट स्पष्ट दिसत होती, तरी त्या सर्वजणी परस्परात गुंफल्यामुळे कोणीच वस्त्र, आभूषण, अंगे अथवा हार कोणाचे आहेत ह्याचा विवेक करणे अवघड होऊन बसले होते. रावण सुखाने झोपी गेला होता. त्यामुळे त्या ठिकाणी जळणारे सुवर्णमय दीपच त्या अनेक प्रकारच्या कांतिमान कामिनींकडे एकटक बघण्याचे काम करीत होते. राजर्षी, ब्रह्मर्षी, दैत्य, गंधर्व तसेच राक्षसकन्या कामविकाराच्या आहारी जाऊन रावणाच्या पत्नी बनलेल्या होत्या. त्या सर्व स्त्रियांचे रावणाने युद्धाच्या इच्छेने अपहरण केले होते आणि काही मदमत्त रमणी मदनबाधा झाल्यामुळे स्वतःहून त्याच्या सेवेला हजर झालेल्या होत्या. तेथे अशी कोणतीही स्त्री नव्हती की जिला बलपराक्रमाने संपन्न असलेल्या रावणाने तिच्या इच्छेविरुद्ध बलात्काराने पळवून आणले होते. त्याच्या अंगा अंगच्या अलौकिक गुणांनीच त्याला त्या सर्वजणींनी प्राप् सर्वजणींची प्राप्ती झाली होती. एक श्रेष्ठतम पुरुषोत्तम श्रीरामचंद्रांनाच योग्य अशी जनकनंदिनी सीता सोडून दुसरी कोणतीही अशी स्त्री तेथे नव्हती जी रावण सोडून इतर कोणाची आस धरीत होती किंवा जिचा पूर्वी दुसरा कोणी पती होता. रावणाची कोणतीही भार्या अशी नव्हती की जी उत्तम कुळात उत्पन्न झालेली नव्हती, जी कुरूप, अनुदार, अकुशल अशी असून वस्त्रभूषणांनी मालांनी वंचित, शक्तिहीन तसेच प्रियतमाला अप्रिय व्हावी अशीही त्या सर्वजणीत कोणीही नव्हती. त्यावेळी श्रेष्ठ बुद्धीच्या वानरराज हनुमानाच्या मनात असा विचार आला की या महान राक्षसराज रावणाच्या भार्या ज्या प्रकारे आपल्या पतीबरोबर असून सुखी आहेत, त्याच प्रकारे जर श्री रघुनाथांची धर्मपत्नी सीता देखील आपल्या पतीसमवेत असून सुखी असती, म्हणजेच जर रावणाने त्वरित तिला श्रीरामांच्या सेवेसाठी समर्पित केले असते तर ते त्याच्या दृष्टीने मोठे मंगलकारक ठरले असते. मग त्याने विचार केला की गुणांचा विचार करता सीता या सर्वांपेक्षा खूपच वर आहे. या महाबली लंकापतीने मायावी रूप धारण करून सीतेला धोका देऊन अपहरणरूपी नीच कर्म केलेले आहे. इथे नववा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण दहावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.